नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विरगळ म्हणजे काय, महाराष्ट्रात अशा विरगळी कुठे आहेत, याची निर्मिती का करण्यात येते याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. विरगळ युद्धभूमीवर अथवा कोणत्याही संग्रामात वीरगती पावलेल्या माणसांच्या स्मरणार्थ उभारलेला वैशिष्ट्यपूर्ण दगड म्हणजेच विरगळ होय. वीरांचा दगड या अर्थाच्या वीरकल या कन्नड शब्दावरून विरगळ हा शब्द आलेला आहे. विरगळाला वीराचा दगड किंवा वीर म्हणूनही संबोधले जाते.
विरगळचा उगम कर्नाटकात झाला असे दिसते. तेथून त्यांचा महाराष्ट्रात प्रसार झाला. कन्नड प्रदेशातील कल्याणी चालुक्य, राष्ट्रकूट ह्या राजघराण्यांची सत्ता ज्या प्रदेशावर पसरली होती तेवढ्याच भागात वीरकल आढळतात. महाराष्ट्रात आढळणारे विरगळ मुख्यत्वे मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणचा बोरिवलीपर्यंतचा भाग इतक्या प्रदेशात पसरलेल्या आहेत. यांना ऐतिहासिक व शि शिल्पशास्त्रीय महत्त्व आहे. बोरिवली रेल्वे स्थानकाजवळ सात विरगळ आहेत. त्यावरील कोरीव कामात युद्धाचा प्रसंग दाखवलेला असून हत्तीचे चित्रण आहे. याशिवाय नौका आणि वल्हई यांचेही चित्रण आहे. अनंत स. आळतेकर यांच्या मते हे युद्ध शिलाहार राजा सोमेश्वर व यादव राजा महादेव यांच्यातील असावे. यावरील शिल्पपट्ट्यांच्या धाटणीवरून ते इसवी सनाच्या तेराव्या शतकातील असावेत. कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील तुळशी आणि भोगावती नदीच्या संगमावर कसबा बीड हे छोटंसं गाव वसलेलं आहे. कसबा बीडमध्ये शेकडो विरगळी आणि मूर्ती सापडल्या आहेत. यातील काही मूर्ती आणि विरगळीचे महादेव मंदिर परिसरात स्मारक करण्यात आलेले आहे.
वीर योद्ध्याबरोबर सतीच्या स्मरणार्थ सतीशिळाही उभारत. यावर सतीचा हात व क्वचित जागी तिची प्रतिमा कोरलेली असते. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, उस्मानाबाद या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये विरगळ उभारल्याचे आढळते. मुंबई महानगराच्या बोरिवली या उपनगरातील एकसर गावठाणातील दोन विरगळावरून नौदल युद्धाचे चित्रण आहे. प्रचंड मोठ्या युद्धनौका अनेक वल्ली आणि शिडे लावून हाकल्या जात आहेत. वीरगळावर घनघोर युद्धाचे चित्रण असून त्यात धारातीर्थी पडलेले वीर स्पष्ट दिसत आहेत. या आहेत कामशेतच्या महादेव मूर्तीच्या डाव्या बाजूला काही कोरलेल्या मूर्त्या म्हणजेच विरगळ्या आहेत. या विरगळ्या आपण जाऊन पाहाव्यात. विरगळ कशी वाचावी? बाजूच्या चित्रात कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील विरगळ दिसत आहे. विरगळ शिळेवरील प्रसंग अनुक्रमे साधारण तीन किंवा चार चौकोनात विभागलेला असतो. तळाच्या चौकोनात वीराचे युद्ध व त्याचा मृत्यू, मधील चौकटीत त्याचे स्वर्गारोहण व वरील चौकटीमध्ये वीर स्वर्गात करीत असलेली देवपूजा याप्रमाणे शिल्पे कोरलेली असतात. एक. विरगळावर सगळ्यात खालच्या चौकटीत जेथे तो वीर धारातीर्थी पडला तेथील युद्धप्रसंग कोरलेला असतो. युद्धप्रसंगात बरेच वैविध्य असते. उदाहरणार्थ ढाल तलवारींनी समोरासमोर लढणारे सैनिक, घोडेस्वारांची लढाई, गायींच्या चोरीवरून लढाई झाली असल्याचा गायीचा कळप एका बाजूला असतो. नाविक युद्ध असल्यास अनेक वल्ह्यांच्या नावा दिसतात. दोन. खालून दुसऱ्या चौकटीत वीरगती पावलेल्या माणसाला अप्सरा कैलासाला नेत आहेत असे चित्र कोरलेले असते. हा प्रवास कधी पालखीतून तर कधी रथातून होताना दिसतो. तीन. सगळ्यात वरच्या चौकटीत कैलासमध्ये शिवाच्या पिंडीची पूजा करताना तो वीर दाखवलेला असतो. वीरगळाच्या सर्वात वरच्या बाजूला देवळाच्या कळसासारखा भाग दिसतो व त्याच्या दोन्ही बाजूस चंद्र सूर्य कोरलेले असतात. जोपर्यंत चंद्र सूर्य उगवत आहेत तोवर ह्या वीरांची कीर्ती कायम राहील हे ह्या ह्यातून सांगायचे असते. विरगळावर कधीकधी चार वा पाच चौकटी असतात. विरगळाचा काळ अंदाजे अकरा ते तेरा शतक असा आहे. मुंबई महानगराच्या बोरिवली या उपनगरातील एकसर गावठाणातील दोन विरगळावर नौदल युद्धाचे चित्रण आहे. प्रचंड मोठ्या युद्धनौका अनेक वल्ली आणि शिडे लावून हाकल्या जात आहेत. विरगळावर घनघोर युद्धाचे चित्र असून त्यात धारातीर्थी पडलेले वीर स्पष्ट दिसतात. गावागावात युद्धप्रसंग कोरलेले तीन साडेतीन फूट उंचीचे दगड अनेकदा आपल्याला दिसतात. हे दगड म्हणजेच नेमके काय आहे, कशासाठी हे दगड उभारले आणि कोणत्या कालखंडात उभारले गेले याची माहिती गावातील गावकऱ्यांनाही नसते. अनेकदा कोरलेल्या शिळा असल्याने गावातील मंदिराच्या परिसरात या आणून ठेवल्या जातात. या शिळा म्हणजेच विरगळ. विरगळ म्हणजेच कोणत्याही लढाईत किंवा युद्धभूमीवर वीरमरण प्राप्त झालेल्या व्यक्तीच्या स्मरणार्थ उभारलेला वैशिष्ट्यपूर्ण असा दगड. पूर्वज किंवा मृत योद्धा यांच्या स्मृतिशिळा उभारण्याची पद्धत भारतात सगळीकडे आढळून येते. गायीचे रक्षण करताना मरण पावलेल्या योद्ध्याच्या स्मरणार्थ उभारलेल्या स्मारकशिळांना पश्चिम भारतामध्ये गोवर्धन या नावाने, तर पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेल्या स्मारकशिळांना पालिया या नावाने संबोधतात. महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये अशा स्मारकशिळांना विरगळ अथवा कांदळ म्हटले जाते. विरकल ह्या कन्नड शब्दावरून विरगळ हा शब्द आलेला आहे. विरगळांचा उगम कर्नाटकात झाल्याचे दिसून येते. तेथून त्यांचा महाराष्ट्रात प्रसार झाला. विरगळ म्हणजे इतिहासाचे मूक साक्षीदार. तुम्ही कधी गड किल्ल्यावर फिरायला गेल्यावर तिथे हे दगड अस्तित्वात असतात. साधारण हे पाहिले असेल. साधारण अडीच ते तीन फूट उंचीच्या पाषाणावर किंवा एखाद्या शिळेवर एक ते तीन असे मानवाकृती चित्र रेखाटलेले असतात. कधी कधी एखाद्या गावच्या वेशीवर देखील असे स्तंभ दिसतात. या स्तंभांना विरगळ असं म्हणतात. विरगळ कुठे असतात आणि ते का बनवले जाते हे थोडेसं जाणून घेऊया.
विरगळ म्हणजे युद्धात मरण पावलेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेला दगडी स्तंभ. विरगळाला वीरस्तंभ असेही म्हणतात. विरगळ हे एक प्रकारे इतिहासाचे मूक साक्षीदार असतात. वीरगती प्राप्त झालेल्या वीरासोबत त्यांची पत्नी सती गेली असेल तर त्या वीरगळावर हात कोरलेला असतो. त्या हातावर बांगड्या किंवा केवळ हात कोरलेला असतो. त्याला सतीशिळा असे देखील म्हणत असल्याची माहिती मिळते. विरगळ ही परंपरा कर्नाटकातून महाराष्ट्रात आली असं मानलं जातं. महाराष्ट्रात जुन्या देवळांच्या बाहेर विरगळ आढळतात. विरगळावर विविध आकृत्या असतात. विरगळावर चंद्र सूर्य देखील असतात. जोवर चंद्र सूर्य आहेत तोवर त्या वीराचे स्मरण होत राहील असा या चंद्र सूर्य कोरण्याचा अर्थ आहे. युद्धात शहीद झालेल्या, वीरगती प्राप्त झालेल्या वीरांचे स्मरण करण्यासाठी पाषाणावर काही विशिष्ट केलेले शिल्पांकन किंवा दगडावर कोर केलेले कोरीव काम म्हणजेच विरगळ होय. विरगळांच्या माध्यमातून काळाच्या ओघात हरवलेला इतिहास उलगडला जातो. विरगळाला वीरस्तंभ असेही म्हणतात. महाराष्ट्रात विरगळांचे दोन प्रकार दिसतात. एका प्रकारात वीरांच्या दगडावर तीन चार, बहुधा तीन चौकटी कोरून यात काही प्रसंग कोरतात. तीन चौकटी असलेल्या विरगळावर सगळ्यात खालच्या चौकटीत जेथे तो वीर धारातीर्थी पडला तेथील युद्धप्रसंग कोरलेला असतो. युद्धप्रसंगात बरेच वैविध्य असते. उदाहरणार्थ ढाल तलवारीने समोरासमोर लढणारे सैनिक, घोडेस्वारांची लढाई, गायींच्या चोरीवरून लढाई झाली असल्याचा गायीचा कळप एका बाजूला असतो. नाविक युद्ध असल्यास अनेक वल्ह्यांच्या नावा दिसतात. खालून दुसऱ्या चौकटीत वीरगती पावलेल्या माणसाला अप्सरा कैलासाला नेत आहेत असे चित्र कोरलेले असते. हा प्रवास कधी पालखीतून तर कधी रथातून होताना दिसतो आणि सगळ्यात वरच्या चौकटीत कैलासामध्ये शिवाच्या पिंडीची पूजा करताना तो वीर दाखवलेला असतो. वीरगळाच्या सर्वात वरच्या बाजूला देवळाच्या कळसासारखा भाग दिसतो व त्याच्या दोन्ही बाजूस चंद्र-सूर्य कोरलेले असतात. जोपर्यंत चंद्र-सूर्य उगवत आहेत तोवर ह्या वीरांची कीर्ती कायम राहील हे यातून सांगावयाचे असते. वीरगळावर कधीकधी चार वा पाच चौकटीही असतात. क्वचित दगडाच्या चारही बाजूवर कोरीव काम केलेले आढळते. ह्या प्रकारातील वीरगळांचा काळ अकरावे ते तेरावे शतक असा सांगता येईल. दुसऱ्या प्रकारात अर्धउठावातील मानवी आकृती दिसते. ह्या प्रकारातले वीर सतराव्या अठराव्या शतकातील आहेत असे त्यांच्या शैलीवरून म्हणता येते. कर्नाटकातल्या वीरगळांशी महाराष्ट्रातल्या वीरगळांचे विशेष साम्य आहे. कर्नाटक महाराष्ट्रातील वीरगळावर वीर हा कैलासावर शिवाची पूजा करताना दिसतो, कैलासवासी होतो. मात्र कर्नाटकातील गद गदगसारख्या काही ठिकाणी तो शिवाऐवजी विष्णूची वा नरसिंहाची पूजा करताना दिसतो, वैकुंठवासी होतो. शैव वैष्णववादाची छाया वीरगळावरही पडलेली दिसते. कर्नाटकातील वीरकलाचे थोडे सूक्ष्म निरीक्षण केल्यास त्यांचे मूळ स्मृती मंदिरात असल्याचे स्पष्ट होते. अनेक वीरकलावर चित्रचौकटीवर मंदिराच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत. द्राविड मंदिरशिल्पाच्या प्रतिकृती स्पष्ट दिसतात. राजघराण्यातील व्यक्तीच्या स्मरणार्थ देवांची मंदिरे बांधली जात. सामान्य माणसे मंदिरे बांधण्याऐवजी त्यांच्या छोटेखानी प्रतिकृती निर्माण करून वीरांची स्मृती जतन करीत. वीरगती पावलेल्या माणसांच्या स्मरणार्थ राजस्थानात पालिया उभारतात. मात्र येथे बऱ्याच वेळी दगडाऐवजी लाकडाचा वापर करून स्तंभ उभारले जातात. कधी फलकाचाही याच्यासाठी वापर केला जातो. वीरगळ ओळखायचे कसे? आता हे सारं वाचल्यानंतर तुमच्या प्रत्येकाच्या मनात वीरगळ नेमके ओळखायचे कसे हा प्रश्न नक्कीच पडला असेल. याबाबत आम्ही वीरगळाची माहिती असलेल्या निबंध कानिटकर यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी साधारण अडीच ते तीन फूट उंचीच्या पाषाणावर किंवा शिळेवर एकावर एक असे तीन किंवा चार चौकोन खोदून त्यावर वीरांची कथा शिल्पांकित केलेली असते. एकदम खाली तो वीर मृत्युमुखी पडलेला दाखवलेला असतो.
त्याच्यावरती त्या वीराला अप्सरा स्वर्गात घेऊन जात आहेत असे कोरलेले असते. तर वरच्या चौकोनात तो वीर शिवमय झाला हे दाखवण्यासाठी शिवपिंडीची पूजा करताना कोरलेला असतो. यामध्ये सर्वात वरती चंद्र सूर्य दाखवलेले असतात. जोवर चंद्र सूर्य आहे तोवर त्या वीरांचे स्मरण होत राहील असा या चंद्र सूर्य कोरण्याचा अर्थ आहे. तसेच वीरगती प्राप्त झालेल्या वीरासोबत त्याची पत्नी सती गेली असेल तर त्या वीरगळावर हात कोरलेला असतो. त्या हातावर बांगड्या किंवा केवळ हात कोरलेला असतो. त्याला सतीशिळा असे देखील म्हणत असल्याची माहिती दिली. देशात वीरगळाची नेमकी स्थिती काय आहे? इंग्रजीमध्ये या वीरगळांना हिरोस्टोन असं म्हणतात. वीरगळांची ही परंपरा कर्नाटकातून आपल्या राज्यात आल्याचं सांगितलं जातं. कर्नाटकामध्ये अत्यंत मोठे शिल्पपट असलेले वीरगळ पाहायला मिळतात. तुलनेने राज्यात वीरगळांची ही संख्या कमी आहे. देशाच्या उत्तरेकडील भागात वीरब्रह्म, दक्षिणेकडील कर्नाटकात कल्लू आणि केरळात तर्रा असे या वीरगळांना म्हटले जाते. कोकणात चालुक्य राजवटीत शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेली अनेक शिवमंदिरे बांधली गेली. या मंदिराच्या आवारात किंवा परिसरात असलेले वीरगळ आपले लक्ष वेधून घेतात. वीरगळाबाबत माहिती नसल्याने अनेकांना त्या पूजेच्या मूर्ती वाटतात. त्यामुळे नकळतपणे हात या ठिकाणी जोडले जातात. राज्यातील गावामध्ये देखील हे वीरगळ पाहायला मिळतात. यावरून या गावचा, परिसराचा हजारो वर्ष जुना असा इतिहास उलगडला जाऊ शकतो. पण हे वीरगळ सध्या दुर्लक्षित आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील उंबर्डी हे गाव वीरगळाचं संग्रहालय म्हणून ओळखले जातात. इथल्या शिवमंदिराच्या आवारात पंचेचाळीस वीरगळ आहेत. या ठिकाणी सतीचा हात असलेले वीरगळ देखील पाहायला मिळतात. इथून जवळच असलेल्या दिवे आगाराच्या रस्त्यावरील देगावच्या शिवमंदिराच्या शेजारी देखील असं वीरगळ दिसून येतात. बोरिवलीजवळच्या एकसार गावामध्ये वीरगळावर नौकायुद्ध दाखवलेले आहे. हा वीरगळ शिलाहार राजा सोमेश्वर आणि देवगिरीचा राजा महादेव यांच्यात झालेल्या युद्धाचा प्रसंग दाखवणारा आहे. सातारा जिल्ह्यातील कोळे, नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील धूतपापेश्वर मंदिराबाहेर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाडा इथल्या विमलेश्वर मंदिराच्या बाहेर असे वीरगळ मांडून ठेवलेले आहेत. वीरगळांचा अभ्यास होणे गरजेचं आहे काय?
हजारो वर्षे जुन्या असलेल्या विरगळांचा अभ्यास होणं गरजेचं आहे. परदेशातील अभ्यासक किंवा संशोधक यावर अभ्यास करत आहेत. सध्या हे विरगळ दुर्लक्षित, ऊन, वारा आणि पाऊस यांचा मारा सोसत विखुरलेले दिसून येतात. त्यामुळे यांचं संवर्धन होणं आणि त्यांचा अभ्यास होणं काळाची गरज आहे, कारण हे विरगळ हजारो वर्षे जुन्या अशा इतिहासाचे एक साक्षीदार आहेत. हा भोसरी गावातील मन भैरवनाथ मंदिराच्या बाहेर ठेवलेला विरगळ आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्णपणे संकलित केलेल्या माहितीवरून बनवलेला आहे.